काय बा भंडार काय मोठा झाला रे गड्या, आता ट्रॅक्टर ड्रायव्हरही झाला गड्या तू. दिले बा शांताराम भाऊले सोडून तुला. लोक पापड बेलतो त्या शांताराम भाऊचे, कधी लोक मागे राहू. हा रगत पिऊन राहिला तो माणूस माये. हा सोडलं मी त्या माणसाचं काम. तरी देते दोनशे रुपये आणि काम करून घेते रातभर दिवस, काय पुरते होते. हा म्हणून दिलं मी सोडून, मारली चाट त्या माणसाले. आता आता लय तुला चाट मारली शांताराम भाऊले, तुला लय गोड वाटून राहिलं बरं. पण काम पडलं की शांताराम भाऊच जा लागते, गावात दुसरं कोणी कामात नाही पडत बरं. घाबरू शेठ मा मी पाहून घेईन ना, तू काल शिकून राहिला मले काय करावं लागते आणि काय नाही. तर मी बसलो शांताराम भाऊ जायला बोनस जाते बा माय, काय काम पडते मी मले शांताराम भाऊजी शांताराम भाऊची. हा असे भाऊ तर लय पाहिले मी, काका मला दोन चार ढोपरून घेईन का मग तो. गळ्या भाषाही बदलली रे गळ्या, ट्रॅक्टरवर बसला तर बा पाटला या कामाला लागला नाही तर. हा अरे काय मानपान त्या माणसानं लेका तुला किती के वाचवलं रे. हा त्यासाठी जीवाचं रान केलं त्या माणसानं, अर्ध्या गावाची दुश्मनी मोल घेतली आणि तू लेका हा वक्ता आले का दगा दिला त्या माणसाला तुला. अरे मला वाचवलं तर का फुकट वाचवलं, रातभर दिवस काम करून घेतलं, ढोबरून घेतलं ना मले सहा महिने. हा त्याचं नाही वाटत काही तुले. हा दोनशे रुपये रोजात काम केलं ना मी आता टिसा पा इंजन भाऊ टर ढोपून मारे, काय सांगू तुले. सांगते हा मले वाचवलं त्या शांताराम भाऊन वाचवलं. अरे वाचवलं तर काय, त्या माणसाला कामाला माणूस पाहिजे होता म्हणून तो माणूस मामंदात पडला. आता काय तो माणूस सारा गादा मतलबी आहे. काय गळ्या तू आज मतलबी, तुले सारे मतलबीच दिसून राहिले. हा तसं थोडीशी जाण ठेवली पाहिजे माणसानं जराशी गोष्टीचे कोण्या बी. कसं का ते लग्न दिलं त्या माणसानं करून सारा गाव विरोधात होतो बाबू. हा काय सांगतो तू, त्यासाठी किती केलं त्या माणसानं आणि तू लेका वक्तार धोका दिला त्या माणसाला, ते बी पेरणीच्या तोंडात दिला गड्या म्या पेरणीच्या तोंडावर दिला धोका. मग काय करतो तू, काय करतो तू, हे म्हणणं काय सांग मला. हा तू कोण फडफड करून राहिला, मग आम्ही पाहून घे. हा तो माणूस आणि मी, तू काल मला चबर चबर करून राहिला, तू हे काम तू कर, मा काम मी करीन. काय करणार आवा तुला कसं सांगून राहिलो मी, जाण जाण करून देऊन राहिलो त्या गोष्टीची. कसं तुला आठवले पाहिजे ना शब्द. हा, कसं तू भुलला. कसं अडचण असली की शांताराम भाऊ, आणि अडचण दूर झाली लेंड सटकलं माणसाचं की दुसरा पायाचा मग. असं काम आहे तुमचं, बार बापे काम आहे बार बापे. नको सांगू ना मले, तू काल शांतपणा करून राहिला, तू हे काम तू कर, मा मले करू दे. हं, चाल होय हट, ए, जाऊ दे मला, जाऊ दे ट्रॅक्टर घेऊन. हा तू या कुठे नांदे लागत बसीन रे बा कोण. ए बा जाय जाय, मोठा ट्रॅक्टर ड्रायव्हर झाला तू आता, करोड रुपये कमवणार आहे, जाय बापा लवकर जाय. करोडपती नाही रोडपती राहिलं चालते, पण मी कशा कंदील लोकांना नाही लागत. जाय होय तू, तू चल सामराकड धांडे त्याच्या घरचे, जाय होय मला नको सांगू. ते अशी तोंड घाली येतात गावातली काम ना धाम, काही अरे वरच आहे का ये घाबरेल. आम्ही पाहिन काय करायचं आहे तर. हा काय शांतपणा करते काय माहीत.
गडे हो, तो भाण्या चिटकला की तिकडे फाटला ट्रॅक्टरवर. आपली डिझेलची लाईन लागते की नाही काय ना काही?
आम्ही असल्यावर तू लाईन नाही लागणार का गड्या? अरे लावली ना रे बा, तू डिझेलची लाईन लावली ना ते ऑटो आता सण पैसे टेन्शन न घेतो.
झुमऱ्या नाही का मग फाटला ट्रॅक्टरवर, नाही काय?
आता कैसा दिला काढून गेला तो. हा टाकलं पाटलान काढून दिले. आता आपला गडी आहे ना भाण्या, आता नाही टेन्शन आपल्याला. कधी अर्ध्या राती म्हणजे तर डिझेल भेटते आपल्याला.
हो ना, हेच तर पाहिजे होतं बा. दोन वर्ष झाले माझी गुंडी फसेल होती ना. हा झुमऱ्या ज्या दिवसपासून ट्रॅक्टरवर जाऊन राहिला त्या दिवसपासून सायाचं मला डिझेलच भेटणं बंद झालं ना. काय तर मस्त ॲटो झाले माय हो अर्ध्या पैसे. का रे शिवल्या, तुला डिझेलही भेटीन का? तुझ्या फायदाच फायदा का? ॲटोही चालवशील तू, आमचा फायदा काय? कुत्र्याच्या अंड बाहेरचे बाहेरच सन कमाई करशील तू आणि आमचं काय आहे मग? का गडे हो, मी काय तुम्हाला तसं सोडणार आहे का बा? अरे पार्टी गिरटी दारू मारू मटन गिटन हा सर्व खा, तुम्ही काय टेन्शन घेऊन राहिले? हा तुम्ही माझ्या कामात पडले, मी तुमच्या कामात. टेन्शन ना घेऊ तुम्ही. हा शिवलालची जमान आहे. Shivlal काही कोण्या गोष्टीसाठी मागे नाही सरत काही. हो आपण पुढेच असतो.
आता Shivlal ते काम झालं, चला आता आडून.
रे बा Shivlal, तू आमचा जो कसा उभा नको राहत जाऊ रे बा. कसं लोक आहेत तुझ्यावर दात खाऊन लेवा. कसं तुझ्या बरोबर उभं राहिले की लोक म्हणतात हे कोण्या ना कोण्या कांडात आहेतच. कसं तुझ्या बरोबर आमची बदनामी गड्या होईलच आज बदनाम आम्हाला करशील बा. मी नका टेन्शन घेऊ, मी काही तुमचा उभं राहत नाही काहीच नाही. फक्त कसं मा कसं झुकूझुकी कार्यक्रम करा तुम्ही. हा डिझेल भेटलं पाहिजे याची लाईन ना आपली, बस. दुसरं काय आहे आपलं, काही दुसरं काय म्हणणं नाही.
चालेल बा देवलाल, जातो आम्ही. हा डिझेल देतो नाही घेऊन Shivlal.
बापा चाल. हा देवलाल तोटी थांब रे गड्या. हो पार्टी खायच्या वेळेस मी करतो तुला फोन मग. हो हो या या तुम्ही या. <laughs> त्या देवलेली थापीवर ठेवा लागते गड्या माऊली आपल्याला. ह <laughs> कसं याली चाट द्या लागते आता.
हो हो बापा Shivlal असं करू नको रे बापा. हा देवलाल चाट नको देऊ बापा, त्याला खाऊ पिऊ घाल बापा, खुश ठेव त्याला, नाही गावात मारून करीन तो.
काही करत नाही मी असं, तू टेन्शन न घेऊ. चाल चाल चाल. मत केली मी तुझी काय म्हणते म्हणून माऊली.
हा चाल चाल, बडबड नको करू. काय शांताराम भाऊ लागला की भाण्या पता आता काय रे भाऊ, त्यानं मारली मला तिरी मारली न चाट त्यानं, तो गेला पाडला ट्रॅक्टर भर. हा कोणावर विश्वास ठेवायलाच नाही पुरत भाऊ. हा पण किती काही करशील कोणासाठी तरी लोकांना काय उपकार नाही. लोक असे आपल्या गांडीला लाथा मारतात, काय कोणा मधात पडता. तर मग कसं तुम्हाला सवय आहे उरा पोटावर घ्यायची. हा त्या भांड्याचं ज्यावेळेस पळती होती त्यावेळेस तुम्ही किती उचलून धरलं, त्याचं लग्न दिलं करून, त्याला राहायला घर दिलं, खाया पियाची सारी व्यवस्था दिली, वरून कामही दिलं तुम्ही त्याला. जाणलं जाणं काही जरासं बी. हा हा तुमच्या उपकारी जाण आहे का त्याला जराशी बी? हा? आता घेता त्याला उरा. गळ्या मा मनच हळू आहे ना, काय करू मी, मा मना पुढे जाता येत नाही. कोणी कोणी असं म्हणजे संकटात असलं की नाही मला धावूनच जा वाटते. हा असं वाटतच नाही, पाय मागेच येत नाही माय. तरी मला शांती बोलते बरं, पण तरी माया काही लक्षात येत नाही. मी कसं लोकांच्या कसं खालीच पडतो.
तर मग हा जमाना तो नाही राहिला, तो तुमचा काळ गेला निघून. आता आता सारे लोक बेमान आहे. ह कोण कोणाले कशी तिरी मारी काही सांगता येत नाही. अटी फक्त कसं गड्ड्या दाब्याचा विचार करून राहिले लोक. ह इमानदारी राहिली नाही. फसवा फसवीचा कार्यक्रम आहे सारा. तर कसं तुम्ही जरा सांभाळून आज जावा, तुम्ही साधे माणसं.
जरा भाऊ तुमच्या जमान्यात होते इमानदार, आता सारे मतलबी झाले बरं. हं, तुम्हाला कोण दाबून देईन याचा काही सांगता येत नाही. तर कसं तुम्ही जरासं लक्ष देत जावा, कसं तुम्हाला लय लोक गंड्या घालतात. नाही हो मा गांडीला मोठी खाज आहे ना रे. हा काय करू मी, समजते तर सारं मला की हा गड्ड्यात टाकीन मले, पण तरी कसं मा मन कसं म्हणते की नाही लेख्याला मदत कराच. अरे आहे ना आपल्या म्हणून. आणि कसं पहिल्यापासून आपल्या बाप दाद्यापासून तेच करत आलो ना आपण, ते सवय पडली झाली, काय करू. हा
कधी कसं शांताराम हो सवय बदला लागतात. हा तेच घेऊन चालत नसते.
गळा बदलतच नाही ना, बदलतच नाही सवय. पहा बरं भांडण कशी तुमची थुकालून मारली शांताराम भाऊ. हा अजून तुमच्या लक्षात आलंच नाही. कसं तुम्ही कोणाले मदत करत नका, जो उपकार करूच नका कोणा, पैसे घेऊन मोकळा होय. कसं कोणा लग्न लावून देणं, संबंधात जाणं, मरण धरण ढमुक टमुक, हा काही टेन्शन घ्यायचं नाही. हा कोणाचं कितीही करा, कोणी कोणाचं नाव काढत नाही की फालतू. कसं हे असं आहे ना, पैशासाठी इकडे तिकडे पळतात लोक. गळ्या मी ना भाण्यासाठी किती गेलं, हा कामाले ठेवला, अंगावर पैसे दिले, त्या पुढे शिक्षणासाठी पैसे दिले, हा फॉर्म भरेल ना, हा तिला भाड्या तोड्याला पैसे. ते पोरगी चांगली आहे पण हा साला बेमान आहे. हा, हा पैशा मागे पळणारा पोर आहे. पाटलानं गाजर दिलं असेल त्याच्या हाती लाल झरत तर गेला त्याच्या मांग मांग. हा, काय तर तरी चारशे रुपये रोज आणि मी देतो त्याला दोनशे रुपये, पण मा काम परमनंट होतं ना. आता उ- पावसाळा लागला की हा काय कोणाची लुटते तर मग पाहतोच ना मी, आला की सांगेनच मी त्याले, येईनच तो तो माझ्या घरी.
लोक आणि तसं तुम्हाला शांताराम भाऊ तसेच पाहिजे. हा उरा पोटार घ्यायले. हा तुम्हाला कसं सुद्धा लायकी नाही तुम्ही. हा, दुसऱ्याला म्हणून तुम्हाला ठेवावं, याला ठेवू नका, हा हरामखोर आहे.
अरे मला वाटलं बा या भाण्याची अडचण आली, काय घरी खायला नाही प्यायला नाही लगा, कसं आपल्या घरी आपण कामाला ठेवला तर चांगलं होईन याचं. हा, मला काय यार जास्त कोण होता याला ठेवायचा, पण कसं गावात कोणी होऊन घेणार नाही, Love मॅरेज केलं तर ना दुसऱ्या पोरगी घरात आणायला ना मला ते म्हणून मी ठेवलं तर त्याले. जाऊ जाऊ शांताराम भाऊ, जे झालं ते झालं आता. हो बा आता ते तर माझ्या काना बाहेरच काढायला बा. हो, चाल मग बा येतो मी.
या या शांताराम भाऊ.
अरे बाबा भाण्या डिझेल ते ना आपल्याला.
राजा कुठे काही बोलत राहता का राजू हो, आता राजा नवीन नवीन कारभार आहे माया, आणि तुम्ही बाबा मला रस्त्यात डिझेल मागून राहिले, कोण ऐकलं तर घर होईल ना बाबा.
भेटून एवढ्यात कोणीच तर नाही. हा आपण आपले जाऊ ना, असं मग जमीन का आपलं डिझेलचं.
असं की नसो असा विषय रस्त्यावर नाही करा, तिकडे वावरात यायचं ना, वावरात आले की बरोबर देतो मी तुम्हाला काढून, पण फायदा वावरात बी कोणी हं? हा सामसूम झालं दुपारी यायचं मस्त. हा, तुम्हाला पुरी कॅन देतो भरून, पस्तीस लिटरची टेन्शन नाही घेऊ तुम्ही.
भान्या हा कसा Shivlal आपलाच माणूस आहे बरं. हा, आपल्या माणसाला कोणा गोष्टी कमी नाही पडली पाहिजे. एक तर ऑटो बंद आहे गड्याचं, डिझेलच ना भेटे ना. आता झुमऱ्याला इमानदार होता, पहिला पाटला ड्रायव्हर होता की नाही, तो कॅना कॅना भरून देत जा Shivlal. आता कसं तू बी तसंच कर बरं. हा कॅना कॅना भरून द्या Shivlal, ऑटो चाललं पाहिजे ना. आणि ते गाडी नडचलली म्हणजे ऑटो कामात येईन ना. काही टेन्शन नाही घेऊन, आपल्या माणसाला तर पुढे पुढे काढतो आपण. पाटलाचे काय घेऊन खाल्ले आपण ना, आपण आणले एखादा डिझेल काय करावं लागते आपल्याला. हा पुरा खापी घालून टाकतो ना पाटील. असं वरचं खुळण कमाई महत्वाची.
भान्या तू काही टेन्शन घेऊ नको, आपल्या इकडून तुला काहीच कमी पडणार नाही. जे म्हणशील ते. हा रोज लागलंस तर मटनची पार्टी, दारू मारू, सर्व चिकन गिकन अंडे गिंडे ओके मध्ये काम. हा टेन्शन नाही घ्यायचं, खाया पियाचं. हा Shivlal जिंदाबाद.
हा विषय झाला खाय पियाचा, पण रोकडा किती देसान बा? काय लिटर न पैसे देसान तुम्ही डिझेलचे? हा व्यवहाराचं बोलायचंच राहिलं.
मग आता आपल्या आपण जावले का आणि काय पैशाचे गोट करून राहिला तू? घेऊन टाकतो तीस रुपये लिटरनं पैसे. आता तूच काय तूच काय इकत आणून टाकून राहिला त्याच्यात. फुकाचं बा फुकाचं.
घराच्या घासलेटची किंमत नाही येऊन राहिली ना बा. शंभर रुपये लिटर डिझेल आहे ना बाबा, आणि तुम्ही तीस रुपये म्हणून राहिले. हा नाही एवढ्यात नाही जमत बा आपलं पाळग. हा हा जमत नाही एवढं. नाही का भाण्या, तू का आपल्या माणसाला आवडून पाहून राहिला पन्नास रुपये लिटरनं देऊन टाकजो. आता का तुया काय घरचं टाकून राहिला तू डिझेल? फुकाचं बा फुकाचं का. हा त्यात तुला का नखरे करून राहिला? हा वरचं खोडून असता हे तुया पन्नास पन्नास घ्यायला चुलीत कसं सत्तर रुपये लिटरनं देईन मी आले. कसं तसं काही देत नाही बा मी, नाही तर मग दुसरे गिराय का आपल्याजवळ.
बे भान्या एवढं ओढून पाहून राहिला का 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 बे? हा जाऊ दे, साठ रुपयानं घेतो आणि देऊन टाकजो बा मला बस.
बरं बरं झालं डन आपलं साठ रुपये आहे ना. पण कसं गावात विषय नाही काढायचा बरं डिझेल इतका बा भाण्या. हा कसं माहीत पडलं कोणाला अजून कसं माढोंग नाही झालं तर उडतील. नवीन नवीन कारभार आहे. तुम्हाला डिझेल लागलं की मला कसं फोन करायचा, नाही तर मग मी करत देईन तुम्हाला फोन. हां कसं अंधी मंदी कुठं काही कसं विषय काढायचा नाही. हा
बरं काही वांदा नाही ना. हा फक्त कसं पद्धतशीर चालते तो रोजचं कसं वीस पंचवीस वीस पंचवीस हा लिटर कसं द्यायचं मले, नाही तर मग कसं दोन लिटर तीन लिटर एवढं भागत नाही बरं माय.
काय टेन्शन घेऊन राहिलो Shivlal भाऊ, पुरी ट्रॅक्टरची टाकी तुमच्याच ताब्यात न हो. हा पहा ना तुम्ही कसा घेघाल करून टाकतो पाटील डिझेल आणू आणू, पहा तुम्ही फक्त.
बरं बरं काही वांदा नाही मग.
आला मग Shivlal भाऊ, मला कसं ट्रॅक्टर न्यायला लागते बा. हा कसं बोलायला पुरत नाही, कसं येऊ शकते ना कोणी ना कोणी. हो ये गड्या ये ये भाने.
हो भुसण्याची मा इकडे ना व.
काय आहे हो? काय काम आहे?
अहो ते आपलं ॲटो बंद नव्हतं पडेल काय, डिझेल झालं माग मॅ करून ठेवलं मग बंद. आणि आता कसं डिझेलची लाईन लागली ना माई. हा एक झोन आहे मले डिझेल देणारा, ट्रॅक्टरमधलं चोरून देतो तुम्हाला डिझेल.
हो का? कोण आहे हो देणारा मग डिझेल?
एक झोन म्या लावली शेटिंग, कसं शंभर रुपये लिटरचं डिझेल नाही घ्यायला पुरत ना. हा साठ रुपयाने देऊन राहिला आपल्याला, ह्याच्यात चाळीस वाजतात आपले. हा मग सवाऱ्या मिवाऱ्या आता काही वांदा नाही, आपलं ॲटो चांगलं चलडूल चालते आता. हो
तर पाहिजा बापा सांभाळून, कसं हे ब्लॅकचं काम आहे बापा, आता साठ रुपयानं घेणं हे, नाही तर खसान मारायच्या. तुमचं कसं हेच काम असतात, असे कामं केले की तुम्ही मार खाता बरं असायचे. असं जपून बापा, नाही तर मग काय हाती पडलं की काही खरं नाही बरं कोणाच्या.
आता हेमाडी आहेस का हो? मी इकून राहिलो का डिझेल? अरे समोरचा देऊन राहिला आपल्याला साठ रुपयानं, आपला काय संबंध आहे त्याच्यामध्ये? पकडला जाईन तो तो पकडला जाईन, आपण काय घेणार या? आपल्याला काय घेणं देणार? हं? आपल्या टाक ऑटो टाकायची मतलब आपल्याला.
बरं बरं, पण कोण आहे हो तुम्हाला डिझेल देणारा मग? नाव तर सांगा मला.
एक झोन त्याचं नाव नको विचारू तू, कसं लीक झालं की नाही ते साऱ्या गावात पसरते, हा डिझेल विकते डिझेल विकते, कसं त्याच्याही पोटावर पाय आणि माझ्याही पोटावर पाय कसं. हां आता मी काही सांगत नाही तुले नाव गाव कोणाचं काय आहे तर, फक्त तुला एवढं सांगितलं मी की ऑटो सुरू करून आलं, डिझेल भेटलं आपल्याला, बस आता एवढ्या समाधान मागतो मानतो.
बरं आहे बापा, आपलं ॲटो गिटो सुरू होऊन राहिलं, नाही तर किती दिवसाचं बंद पडेल आहे आपलं ॲटो. पण बरं झालं मग आता हे असं डिझेल भेटून राहिलं आपल्याला, आपले चांगलं चालते आता.
बाबा मा बाप तर डिझेलच्या गोष्टी करून आला, कुकडे सेटिंग लावली बाबा, ऑटो सुरू करतो म्हणते. हा कुकून चानस मारला बाबा मा बापानं. बाबा ऑटो सुरू करून आले काय?
अरे बाबू ऑटो लावलं ना सुरू करणं बाबू, आता डिझेलची लाईन लागली ना आपली. हो आज लोक काही लाईन नव्हती ना, आता कसं काही टेन्शन न घेऊ तू, साऱ्या गोष्टी कसं जे मागशील ते तुले
हा ना बाबा बरं आहे मग. मला कधी शिकवता तुम्ही ऑटो? हा मला चालवायचा आहे ना.
ना. आता बाबू जर असा धीर धरणं, हा आलाय तू, ऑटो सुरू नाही झाला तर मला शिकवता कधी? अरे शिकवतो ना तुले बी, तुले काय मी काय असा हेंबाळा ठेवणार आहो का?
अ बापा, याला काही ॲटो गिटो शिकवायचा नाही बरं, एकूण एक पोरगा आहे आपला, म्हणून हात पाय तर बसा लागेल घरीच.
हा मला ऑटो शिकू दे ना, तू काऊन म्हणून राहिली असं कोणता आहे काय तर लोकांना नाहीतच काय? हा मी ऑटो शिकणार मी शिकणार मी शिकीन हो बाबा, हा, मला ऑटो शिकवायचं.
बाबू रे तू टेन्शन न घेऊन रे, त्या बाप असल्यावर तू काय आलं तुझ्या मायचं म्हटलं ऐकून राहिला रे. तुला ऑटो काय बाबू विमान शिकवतो मी, हेलिकॉप्टर शिकवतो, हा काही टेन्शन न घेऊ तू. कसा पोरगा कसा एक्सपर्ट पाहिजे माणसाचा, अडी नडील कामात पडते, त्या बाईले काय हेंबाळील काय समजते.
हो बाबा शिकू जा मग मला.
जाय बरोबर स्वयंपाक कर बरं, जाय बरं.
हो बापा, तेच आहे मले खावल्या करायचा दुसरा धंदा काय आहे मले.
दुसरे कोणते काय धसाय रस करतं, जाय बरं स्वयंपाक कर मोकळ्या ना.
हो करतो, जास्त बोल नका आता.
का पाटील तुम्हाला शोभलं का? तो शांताराम भाऊचा माणूस तुम्ही ना राजा तुमच्या ट्रॅक्टरवर ठेवला आणि झुमऱ्याला काढून दिलं तुम्ही ना. हा का डोकसं गिक्स आहे की तुमचं ठिकाण आहे?
गड्या मा डोकसंही ठिकाण्यावर आहे, पण काय करावं लागते काय नाही हे मला समजते, मी काही बुजबी आल्यावर नाही आहे.
सांगा आता त्या झुमऱ्याला काढून द्यायचं काही काम होतं का राजा? त्याचं पोट राजा तुमच्या ट्रॅक्टरच्या भरोश्यावर होतं. हा आता तो पोऱ्या काय घरी?
अरे म्या काय ठेका घेतला त्याचा, ट्रॅक्टरच्या भरोश्यावर पोट होतो म्हणतो तर, हा कसं डिझेल कसं इका वाटते झाले, हा खपाल डिझेल इकत जाय काढू काढू, हा आणि चार एकर वावर हाणलं तर साडेतीन एकर सांगत जाय मला, आणि दिवसभर ट्रॅक्टर बंद ठेवत जाय तो हरामखोर. आणि काय करू बे अशा ऐदीचं मी?
हो पाटील, त्या माणसानं राजा कधी जिंकलं नाही हो डिझेल फिझल राजा. चुकीची माहिती दिली कोण तुम्हाला? हा हा, तो माणूस तसा नाही बापा. झुंबर मामा इमानदार माणूस आहे. तुम्ही तुम्ही अजून त्या माणसाची परीक्षाच नाही केली. खरंच पाटील, तुम्ही चूक केली बरं. असा इमानदार माणूस तुम्हाला भेटणार नाही. तो राजा ह कोणाची सुपारी खाणी खातो फुकाचं, आणि तुम्ही राजा त्याला काढून दिला राजा ट्रॅक्टरवर.
तुला काय माहित आहे बे बोनसले का? हा बोलून राहिला तू मला म्हणून राहिला का? कसं आता आपली प्रेम आहे संबंधात म्हणून मी तुला काही म्हणत नाही, पण मी ना माझ्या डोळ्यानं पाहिलं ना बाबू, वावरात ट्रॅक्टर बंद होतो माझ्या दुपारी. सांग मग माझ्या डुप्लिकेने पैसे डुप्लिकेने.
राजा मग तुम्ही नाही जरासा विचार केला पाहिजे ना. आता सांगा, दोन तीन वाजता दुपारी तुम्ही ना पकडले शिंद्याले, ऊन किती तपते हो, शेहेचाळीस तपून राहिले ना. हा राजा, अरे कुत्रे पक्षी प्राणी कोणते राजा सावली पाहिजे, आणि तो तो माणूस आहे राजा. ट्रॅक्टरही गरम आहे, वरून तपूनही राहिलं, कसा काय हाणीन तो ट्रॅक्टर सांगा ना तुम्ही.
त्याचं काम नाही काय मला फोन करायचं की पाटील लेक ऊन तपून राहिलं, मी ट्रॅक्टर उभं करून राहिलो आणि झाडाखाली बसेला, डिझेल लागले की कसा फोन करते का पाटील डिझेल सरलं बरं या बरं घेऊन लवकर. हा आणि मग आता ट्रॅक्टर उभा आहे तर मग त्याला फोन करायला का रोग आलता का? हो त्याचे हातपाय मोडल ते.
हो पाटील, आता डिझेल जर नाही टाकलं ट्रॅक्टरमध्ये ट्रॅक्टर बंद पडते. पण आता ऊन तपून राहिलं, त्याला असं वाटलं आता काही पाटील येत नाही उन्हा, बसा बापा अर्धा एक घंटा एक घंटा, चार वाजता डबल सुरू केलं असेल ट्रॅक्टर. पण तुम्ही ना चुकी केली ना. आणि बाबा ठेवला बीच कोण भाण्या भाण्या ठेवला बाबा.
कसं आहे झावरू, तू काही कोणाची बाजू घेऊ नको आणि तुला काही माहीत नाही. हा मी न केलं ते पद्धतशीर केलं, मा मी पाहिन तू ये तू पाय. हा मला काही सांगू नको गड्या,
पाटील, मी काय कोणाची बाजू घेत नाही, मला काही घेणं देणंही नाही, पण कसं सांगणी सांगून राहिलो बा, दुसरं काही नाही.
काही सांगणी सांगू नको आणि काही मला काही म्हणजे बोलूच नको माझ्यासोबत या विषयात. हा ते तू पाय माय मी पाय.
चाललो चाललो पाटील, चाललो बाबा, काही घेणं देणं नाही मला बापा आमचं. तुम्हाला सांगितलं तर चला घ्या प्रभू.